मागेल त्याला सोलरमधून ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता आणि पेमेंट केलं होतं त्यांच्यासाठी पंपचे जे कंपन्या आहेत ते उपलब्ध झाल्या होत्या. मी रात्रीच त्याबद्दल अपडेट दिलेली होती व्हिडिओच्या माध्यमातून आणि पोस्टच्या माध्यमातून. ज्यांनी केले त्यांचं अभिनंदन. तर मित्रांनो, मागेल त्याला solar pump vendor सिलेक्शनमधून कंपनी कशी निवडायची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला इतर कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, चला जाऊया आणि पाहूया कंपनी कशी निवडायची. तर मित्रांनो, गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि तिथं टाकायचं आहे मागेल त्याला सोलर. त्याच्यावरती क्लिक करा आणि पहिली जी मागेल त्याला सोलर पंप कृषी पंप योजना त्याच्यावरती क्लिक करा. एकच पहिली जी वेबसाईट येईल ती ओपन करा. त्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यापैकी आपल्याला बेनिफिशरी सर्व्हिस त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करंट स्टेटसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर search by beneficiary ID, तुम्हाला जो पावतीवरती ID क्रमांक आहे तो ID क्रमांक आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. MK पासून त्याची सुरुवात आहे, ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. भरपूर शेतकऱ्यांना ती फार्मर ID म्हणजे तुमची बेनिफिशरी जी ID आहे ती माहिती नाही आहे, ती बरोबर टाका. बेनिफिशरी ID टाकल्यानंतर सर्च बटनावरती क्लिक करा. आपण जो अर्ज केलेला आहे त्याची डिटेल इथं ओपन होईल. त्याच्यानंतर सर्च वेंडरवरती क्लिक करा. त्याच्यानंतर खाली आपल्याला वेंडर लिस्ट दिसेल, वेंडर लिस्ट ओपन करा. तुम्हाला जी कंपनी हवी आहे ती याच्यामध्ये आहे का ते चेक करा. त्याच्याबद्दल त्या कंपनीचा रेकॉर्ड चेक करा आणि मगच सिलेक्शन करा. रात्री भरपूर कंपन्या आल्या होत्या, त्यांचा कोटा संपल्यानंतर ऑटोमॅटिक ती कंपन्या याच्यामधून कमी होत असतात. तुम्हाला जी आहे कंपनी ती निवडून घ्या.
मी एक कंपनी
मी एक कंपनी सिलेक्ट करतो, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर या जो अर्ज भरताना मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती OTP गेलेला आहे, तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. 6 अंकी OTP असतो, तो OTP आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट OTP याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आलेलं आहे, आपण सक्सेसफुली वेंडर सिलेक्शन केलेलं आहे, कंपनी निवडलेली आहे. ओके करा.
ओके करा. आणि परत एकदा तुम्हाला जर बघायचं असेल की आपली कंपनी सिलेक्शन सक्सेसफुल झालेली आहे का नाही, तर आपल्याला परत एकदा बेनिफिशरी स्टेटसवरती जावं लागेल. वरच्या साईडला तिथे पाहू शकता, इथे ॲप्लिकेशन करंट स्टेटसवरती क्लिक करा. जी ID आपण सुरुवातीला टाकलेली होती ती परत टाकून घ्या आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, इथं पाहू शकता वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड झालेली आहे आणि कंपनी आपली कोणती सिलेक्शन झालेली आहे ती देखील इथे दिलेली आहे. त्याच्या खालोखाल आपण कोणत्या तारखेला आपली कंपनी निवडलेली आहे ती देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा माध्यमातून आपल्याला कंपनी निवडायची आहे.